नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल गहू जाते लोकल आवक तीन क्विंटल कमीत कमी चोवीसशे सरसंद्र एकतीसशे चार, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक पंधरा क्विंटल कमीत कमी तेहतीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल, जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी आवक तीस क्विंटल कमीत कमी पंधराशे सरसंद्र एकवीसशे एकोणसत्तर, जास्तीत जास्त दर पंचवीसशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक साठ क्विंटल कमीत कमी एकोणीसशे पन्नास सरसंद्र एकोणीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक तीस क्विंटल कमीत कमी बावीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल या ठिकाणी आवक आठ क्विंटलची कमीत कमी चार हजार तीनशे सरसंद्र पाच हजार ब्याऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक आठशे पंच्याऐंशी क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे सरसंद्र सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल कमीत कमी तीन हजार सरसंद्र पाच हजार सातशे सोळा, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक दोनशे पाच क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे सरसंद्र पाच हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल या ठिकाणी आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे सरसंद्र पाच हजार दोनशे तेवीस, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एकशे एकोणतीस क्विंटल जाते लाल कमीत कमी सहा हजार सरसंद्र नऊ हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जात आहे काळा आवक अकराशे अकरा क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी चार हजार आठशे त्रेसष्ट, सरसंद्र सहा हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सहा रुपये क्विंटल. करडई आवक पाच क्विंटल, जात नंबर एक, कमीत कमी पाच हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक अठरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्राई पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. जात होती सफेद. शेतमाल सोयाबीन आवक तेहतीस हजार एकशे तीन क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे सहासष्ट, सरसंद्राई चार हजार एकशे एकवीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे सोळा रुपये क्विंटल. नवीन आले सात Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.